नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. बघा, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये मिळाले आहेत त्यापैकी काही महिलांचे पैसे बँकांकडून परस्पर वजा करण्यात आले आहेत. तेव्हा एकाही महिलेचे पैसे कोणत्याही बँकेने परस्पर वजा करू नये असे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी बँकांना सूचना दिल्या आहेत. तसेच अदिती तटकरे काय म्हणाले आहेत ते पहा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणास्तव बँकांनी कपात करता येणार नाही. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असेल तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करण्यात येणार नाहीत. तसेच कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असेल तरी ते पूर्ववत करण्यात यावे हे देखील महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी बँकांना सूचित केले आहे. तर मित्रांनो, ही महिलांसाठी मोठी दिलासादायक अपडेट आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.